कुठले आपण?
गिरगाव.
वीरगाव. अं, किती दाती बैल हा?
हे आदात दोन दात.
अर्धा ते कामाला कसे आहे?
कामाला गाडीला चालू आहे.
सर्व गाडी चालू आहे का?
हा.
किती किंमत आहे? किंमत
किंमत यांची पंच्याऐंशी हजार रुपये.
पंच्याऐंशी हजार. काही कमी जास्त होऊन जाईल ना?
कमी जास्त करू ना.
ही गॅरंटी सांगा, बैलाची गॅरंटी कशी आहे?
गॅरंटी काय मारायची झुलायची.
महाराज गॅरंटी पूर्ण राहणार आहे का?
हो.
बघा मित्रांनो, पूर्ण गॅरंटी आहे, कमी जास्त होऊन जाईल. तुम्ही आमच्या युट्यूबच्या मार्फत गेला तुम्हाला अजून दोन एक हजार डिस्काउंट मिळणार आहे. बघा तुम्ही मागून पुन्हा हा बैल जोडी बघा, त्यांचा आपण खाली नंबर दिला आहे, त्यांना नक्की कॉन्टॅक्ट करा. हा की जाते?
यो दोन दात, दोन दोन दात.
दोन जाते. कामाला कसे?
ही गाडी अवताल चालू आहे.
चालू आहे. अं, अशी गॅरंटी गॅरंटी कशी आहे बॅलन्सची?
गॅरंटी सगळी राहील यांची.
सर्व गॅरंटी राहणार आहे का?
हा.
बघा, तर मागून दाखवतो तुम्हाला दिला कामात पूर्ण गॅरंटी राहणार आहे. याची किंमत सांगितली पंच्याऐंशी हजार, कमी जास्त होऊन जाईल ना?
कमी जास्त करू ना. त्या सारखं ओढून घेते, ओढून बोल.
याची किंमत सांगितली?
तिन्ही सारख्या जोड घ्यायच्या. आवाज येते. हा ना इकडे जायचं त्यांना.
बघा मित्रांनो, सर्व कामाचे बैल जोड आहे.
इकडे घ्या. इकडे घे, इकडे घे.
या जवळ घ्यायचं.
इकडे. राहू दे, राहू दे, बंद करा.
विश्वास किंमत काय किंमत त्याची?
यांची पंच्याण्णव हजार.
पंच्याण्णव हजार. किती जाते हा?
ते दो- दोन्ही चार चार दात.
बघा मित्रांनो, सर्व कामाचे बैल जोड्या आहे जत बाई सय्यद त्यांच्याकडे वीरगाव. तर तुम्ही यांना खाली नंबर दिला आहे, यांना कॉन्टॅक्ट करू शकतात आणि आपला बैल बुक करू शकता. तर यांना तुम्ही केव्हाही कॉल करा, तुम्हाला इथं बैल उपलब्ध राहणार आहे. तर चला बघूया पुढील बैल जोडी.
भुजंग जाधव.
भुजंग. कुठले आपण?
जिट्टा.
जिकटा. हा बाई किती जाते?
तडकून येईल.
कामाला कसे?
दोही खाणी चालू आहे.
वेगळं चालू आहे. कामाला कसे?
दोही खाणी चालू आहे.
हा.
ओके.
याची झालं किंमत?
किंमत नव्वद हजार.
नव्वद हजार. कमी जास्त होऊन जाईल ना?
होईन ना, होईन.
किती कमी होईल फायनल किंमत याच्यावर?
होईन ऐंशी हजार.
ऐंशी हजार जाईल का फायनल किंमत? बघा मित्रांनो, ऐंशी हजार फायनल किंमत होईल. सर्व कामाला चालू आहे. मागून बघू बैल गोष्ट करा.
काय किंमत पाहिजे?
नाही नाही परत आपलंच बैल आहे का? हा बैल. हिची किंमत सांगितली?
त्यांचे ऐंशी हजार.
ऐंशी हजार आहे. किती जाती या?
सहा सहा.
सहा सहा जाती आहे का? कामाला कसे आहे? सर्व कामाला चालू आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता. ऐंशी हजार किंमत आहे याच्यावर.
विषय मागितली विचारलं काय किंमत आहे? पंच्याऐंशी हजार. किती जाते हा? सहा सहा जाते का? हा होय, पंच्याऐंशी हजार रुपये किंमत आहे. सहा सहा जाते. सर्व कामाला चालू आहे. आपल्याला काही नंबर दिला आहे यांचावाला, तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. काय ना आपल्याला?
संपत आसाराम चव्हाण, सावंगी.